श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वप्नात साप दिसल्याने मिळतात हे अकरा दैवी संकेत. चुकूनही याकडे दुर्लक्ष करू नका. साप तुमच्याकडे येतोय, देव तुमच्याकडे येतोय. घरात साप दिसणे घरातील ऊर्जा दूषित झालेली आहे. स्वप्न एक अशी रहस्यांनी भरलेली दुनिया जिथं देव, भविष्य आणि आपली अंतर्मनाची ताकद संवाद साधतात. पण जर या स्वप्नात तुम्हाला साप दिसतो तर समजून घ्या, हे एक दैवी इशारा आहे. होय, नुसतं स्वप्न नाही तर तुमचं भविष्य, तुमची शक्ती आणि कधीकधी तुमचं संकट या एका स्वप्नातून प्रकट होतं. आजच्या या रहस्यमय व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वप्नात साप दिसणाऱ्या बारा अकरा वेगवेगळ्या प्रकारचे दैवी संकेत. कधी साप चावतो, कधी फणा काढतो, कधी गप्प उभा असतो. प्रत्येक सीन काहीतरी सांगतो. फक्त ऐकायचं, समजून घ्यायचं आणि त्यावर विचार करायचा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित तुमच्या स्वप्नांनी देवाचा संदेश दिला असेल जो तुमचं आयुष्य बदलू शकतो आणि तो तुम्हाला माहीतच नसेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि इतरांमध्ये हा व्हिडिओ शेअर देखील करा. शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय आठवणीने पूर्ण श्रद्धेने लिहायला देखील विसरू नका. नंबर एक, स्वप्नात साप दिसणे आध्यात्मिक जागृतीचा संकेत. तुम्हाला स्वप्नात अचानक एखादा साप दिसतो का? तो कधी काही करत नसेल, फक्त तुमच्याकडे शांतपणे पाहत असेल तर हे तुमच्यात सुरू झालेल्या आध्यात्मिक जागृतीचं प्रतीक आहे. हे सूचित करतं की तुम्हाला आता अधिक संवेदनशील आणि आत्मिक पातळीवर जागरूक होत आहात. देव किंवा ब्रह्मांड तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. नंबर दोन, साप फणा काढतोय. तुमच्या ऊर्जेचा जागर. जर स्वप्नात साप फणा काढून उभा राहिलेला असेल तर समजून घ्या की तुमची अंतर्गत शक्ती, विशेषतः कुंडलिनी शक्ती जागृत होत आहे. याचा अर्थ तुम्ही एखाद्या मोठ्या मानसिक, शारीरिक किंवा आध्यात्मिक परिवर्तनाच्या उंबरठ्यावर उभे आहात. हे एक अत्यंत शुभ संकेत असू शकतो, पण त्याचसोबत संयम आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक असतं. नंबर तीन, साप तुमच्याकडे येतोय, देव तुमच्याकडे येतोय. जर साप सरपटत सरपटत तुमच्याकडे येत असेल तर तो केवळ भीतीदायक स्वप्न नसून एक महत्त्वाचा दैवी संकेत आहे. साप म्हणजे देवी किंवा शंकराची ऊर्जा. हा स्वप्न असं सांगतो की तुमच्याकडे एखादी दैवी शक्ती येत आहे. तुम्ही एखाद्या जबाबदारीसाठी निवडले गेलात.
नंबर चार, साप चावतो. नवा अध्याय सुरू होतोय. साप चावणं भयावह वाटू शकतं, पण अनेकदा याचा अर्थ तुम्ही एखाद्या जुन्या गोष्टीचा शेवट करत आहात आणि नव्या जीवनात पाऊल ठेवत आहात. सापाचा दंश म्हणजे आधीच्या कर्मांचं फळ आणि आता तुम्ही पुढील टप्प्यात जात आहात. यातून शुद्धीकरण, पुनर्जन्म किंवा नवा आरंभ होतो. नंबर पाच, सापाला मारता. संकटावर विजयावर तुम्ही स्वप्नात सापाला ठार मारता तर हे संकेत देतं की तुमच्या जीवनात जे संकट आलं होतं ते आता संपणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनातील नकारात्मकता, द्वेष किंवा चुकीच्या सवयींवर यशस्वीपणे मात करत आहात. हे स्वप्न एक प्रकारचं विजयाचं गूढ दर्शवतं. नंबर सहा, साप अनेक असणे. खूप साऱ्या विचारांची, अनेक संधींची गोंधळलेली स्थिती. जर स्वप्नात एक साप नाही तर अनेक साप दिसत असतील तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात अनेक संधी पण तितक्याच अडचणी देखील आहेत. हे स्वप्न तुम्हाला सावध करतं. कोणता मार्ग निवडायचा, कोणता टाळायचा हे ठरवण्याची वेळ आली आहे. मन शांत ठेवा आणि आतल्या आवाजाकडे लक्ष द्या. नंबर सात, साप तुमच्याभोवती गुंडाळलेला असणे. जबाबदाऱ्या किंवा अडकलेपणाची भावना. जर साप तुमच्या हाताला, पायाला किंवा शरीराला गुंडाळलेला दिसतोय तर तुम्ही कोणत्या तरी मानसिक, आर्थिक किंवा भावनिक बंधनात अडकला आहात. हे स्वप्न सूचित करतं की स्वतःची मर्यादा ओळखा आणि त्या बंधनातून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. नंबर आठ, साप पाण्यात असणे. दडपलेली भावना आणि अंतरात्मेचा शांत संदेश. पाण्यात पोहत असलेला किंवा शांत साप म्हणजे दडपलेल्या भावना. तुमच्या मनात काहीतरी खोलवर लपलेलं आहे, कदाचित एखादं दुःख, राग किंवा गोपनीय गोष्ट. हे स्वप्न सांगतं की आता वेळ आली आहे की स्वतःशी प्रामाणिक व्हावं आणि भावनिक स्वातंत्र्य मिळवावं. नंबर नऊ, साप घरात दिसणे. घरातील ऊर्जा बदललेली आहे. जर स्वप्नात साप तुमच्या घरात आहे तर तो घरात नकारात्मकता, वाद किंवा दडपलेली ऊर्जा याचे प्रतीक असतो. देव सांगतोय, घराच्या ऊर्जेवर लक्ष द्या. शक्य असल्यास घरात गंगेचे पाणी शिंपडा, साप्ताहिक पूजन करा आणि वास्तुदोष तपासा. नंबर दहा, साप तुमच्याशी संवाद साधतोय. आध्यात्मिक शक्ती उलगडते आहे. हा सर्वात मोठा गूढ प्रकार आहे. जर स्वप्नात साप तुमच्याशी बोलत असेल किंवा त्याचे डोळे तुमच्याशी संवाद करत असतील तर समजा तुमची अंतर्मनाशी आणि दैवी शक्तींशी थेट जोड होत आहे. हे संकेत अत्यंत दुर्मिळ असून याचा अर्थ तुम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शन मिळतंय.
नंबर अकरा, साप तुमच्यापासून दूर जातोय, त्रास कमी होतोय. जर साप तुम्हाला बघून उलटा मागे फिरतो किंवा निघून जातो तर देव सांगतोय की संकट टळलं आहे. तुमच्या प्रार्थना, पुण्यकर्म याचा परिणाम आहे. आता आयुष्यात सौम्यता येणार आहे. नंबर बारा, साप देवळात किंवा पूजेसमोर दिसणे, दैवी संपर्क आणि आशीर्वाद. जर साप पूजेच्या ठिकाणी, मंदिरात किंवा देवळात दिसला तर याचा अर्थ तुमच्यावर दैवी कृपा आहे. हे एक अत्यंत शुभ स्वप्न असून विशेषतः शंकर किंवा नागदेवतेच्या आशीर्वादाचा संकेत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.